तर कशी काय गाववाल्यानू, आज मी तुमका दाखवणार असय आमच्या काजीचे घरात भाजलेले काजीचे गर आणि ते कसे भाजतव ते पण बघूया. ह्या असा आमचा काजी भाजूचा भांडा आणि ह्या असा मातीचा, तेका आम्ही तीन होल पाडलो खालून, कारण त्याच्यात आग घुसाक हवी म्हणून, ती आग आतमध्ये जाऊन त्या काजींका लागाक हवी आणि काजी भाजाक हवे यासाठी. हे बघा, अशी चूल पेटवून आम्ही त्या मडक्यात मातीच्या ते काजी आता भाजतव. हे बघा, असे ते ढवळीत रावाचे लागतात, नाहीतर ते सगळ्या बाजूनी भाजाचे नाही. अजून हे भाजूचे आहेत पुन्हा एकदा, ते पुन्हा भाजताना पण तुमका आता व्हिडिओ दिसतले. हे अजून कच्चे असत थोडे. हे बघा, ह्या बाजूक दिसता ढीग तो काळे काळे, ते भाजलेले आहेत चांगले. पण गाववाल्यानो एक गोष्ट मात्र असा की हे चुलीत भाजलेले किंवा असे घरात भाजलेले काजू आणि तुमचे फॅक्टरीतले काजू ह्याच्या चवीत जमीन आसमानाचो फरक असा, होय की नाही? तुमका पण आवडतात की नाही घरात भाजलेल्या काजीचे काजूगर? कमेंट करून नक्की सांगा. तवस.